नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना 11 सप्टेंबर भागामध्ये समर आदिराला घरी घेऊन येतो, पण ती मात्र खूप गोंधळ घालते. पण समर मात्र चांगलाच आवाज चढवतो, त्यामुळे आदिरासोबत मलिकाही घाबरते. पण तो रूममध्ये जातो आणि विचार करतो. त्याला आदिराची खूप कीव येते. तो तिच्या रूममध्ये जातो आणि डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, बाळा तुला लग्न करायचं ना, करूया आपण लग्न. पण अगं असं घरातून निघून जाणं हा काय पर्याय आहे का? हे बघ, मी लग्नाला नाही म्हणतच नाही. आदिरा म्हणते, पिंट्या दादा मग तू असं का बोललास? समर विचारतो, मी काय बोललो? ती म्हणते, तू रोहनला का बोललास घर जावई हो म्हणून? समर हसून म्हणतो, अगं मी त्याचं मत बघत होतो, पण जेव्हा तो बोलला ना मी घर जावई होणार नाही, माझ्यावर माझ्या कुटुंबाची जबाबदारी आहे. तुला खरं सांगतो आदिरा, तो मुलगा मला अजूनच आवडला. एखादा पैशाचा लालची मुलगा असताना लगेच हो म्हणला असता, कारण एवढा पैसा, आयुष्य, आराम हे सोडून त्याने आपलं कुटुंब निवडलं. इथेच तो माझ्यासाठी जिंकला. आदिरा म्हणते, खरंच पिंट्या दादा? तो म्हणतो, हो खरंच. बरं चला झोपा आता, उद्या जायचे. आदिरा विचारते, कुठं जायचं? तो म्हणतो, लग्नाची बोलणी करायला. ती म्हणते, खरंच पिंट्या दादा, thank you, thank you so much. आता समर दुसऱ्या दिवशी स्वानंदीच्या घरी पोहोचतो. तुम्ही लग्नाची तयारी वगैरे करताय ते ठीक आहे, पण माझी बेसिक अट अजूनही तीच आहे. समर म्हणतो, मला तुझी बेसिक अट चांगलीच माहिती आहे, पण आपण लग्नाची तयारी सुरू करूया. आणि राहता राहिला तुमच्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न, तुझ्या बहिणीचं लग्न ठरवायची जबाबदारी माझी. हात जोडून म्हणतो, ठीक आहे. स्वानंदी जवळ येते आणि हळूच कानात म्हणते, प्लीज जरा बाजूला येता का? समर म्हणतो, मी तुमच्या रूममध्ये येणार नाही. स्वानंदी म्हणते, रूममध्ये नाही, बाहेर बोलवते मी. समर मान हलवतो, दोघंही बाहेर जातात. समर म्हणतो, का बोलवलं? स्वानंदी म्हणते, माझ्या लग्नाची जबाबदारी मी घेईल, तुम्हाला त्यात पडायची गरज नाही. समर म्हणतो, ऑलरेडी पडलो आहे आणि तुमच्या लग्नामुळे प्रॉब्लेम होतो आहे. स्वानंदी म्हणते, माझं लग्न प्रॉब्लेम आहे असं मला वाटत नाही. समर म्हणतो, पण प्रॉब्लेम आहे असं मला वाटतंय आणि माझ्या बहिणीसाठी हा लग्नाचा प्रॉब्लेम मी सोडवणार हे मी ठरवलं आहे. स्वानंदी म्हणते, हे ठरवणारे तुम्ही कोण? तो म्हणतो, आदिराचा भाऊ या नात्याने मी तुमचं लग्न ठरवणार. आता स्वानंदी आणि समरमध्ये तू तू मैमे सुरू होते, पण ती पण अगदी गोड पद्धतीने. तर तुम्हाला समर स्वानंदीची जोडी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.